नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मला आता खरंच काळजी वाटायला लागलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या अनुषंगानं मी काही बोललो होतो मागच्या भागामध्ये, पण आता ती काळजी भयंकर वाढत चाललेली आहे. आणि आता या संदर्भात तुम्ही, मी, आपण प्रत्येकानं काहीतरी केलं पाहिजे. जर काहीच केलं नाही तर महाराष्ट्राचं काय होईल याची खरोखर चिंता वाटावी असा हा काळ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर या महाराष्ट्रामध्ये तुमची मुलं लहानाची मोठी होत असतील तर मग ते अत्यंत वाईट वातावरणामध्ये राहत आहेत, काहीतरी केलं पाहिजे. दिवसा ढवळ्या ज्या प्रकारच्या गोष्टी घडतायत, ज्या प्रकारे गोळीबार केले जात आहेत, ज्या प्रकारचा हिंसाचार थेटपणे दिसतोय, आणि हिंसाचार करणारी, गोळीबार करणारी माणसं ही कुठली सर्वसामान्य माणसं नाही आहेत. ती आमदार असतात, नगरसेवक असतात, माजी मंत्री वगैरे असतात. अशी माणसं थेटपणे गोळीबार करतात, हल्ला करतात, हिंसाचार करतात, आपल्या समोर हे घडत असतं आणि आपण काहीच करू शकत नाही. मी मागे उल्लेख केला होता की मुळामध्ये एक चाललंय काय, महाराष्ट्रामध्ये गुंड आणि राजकीय नेते यांचं नेटवर्क एवढं वाढत चाललंय, म्हणजे गुंडांना खात्री वाटते की राजकीय नेते हे आपले काहीतरी जवळचे आहेत. राजकीय नेत्यांना असं वाटतं की हे गुंड आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत. मग राज्याचे उपमुख्यमंत्री एखाद्या गुंडाची थेटपणे भेट घेतात. राजकीय नेत्याचा मुलगा, उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा एखाद्या गुंडाला घरी जाऊन भेटतो. एखादा गुंड वर्षामध्ये थेट मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतो. मी हे समजू शकतो आणि हे अगदी खरं आहे की समजा अगदी मी स्वतः संजय आवटे, मी बाहेर गेलो कुठे कार्यक्रमाला किंवा आणखी कुठे सार्वजनिक ठिकाणी आणि माझ्यासोबत काही लोकांनी सेल्फी काढले, फोटो काढले, मला प्रत्येकाची ओळख माहिती नसते. आणि उद्या कोणी असं म्हटलं की संजय आवटे तुमचा यांच्यासोबत फोटो कसा काय, हे तर गुंड आहेत, यांना अटक झालेली आहे, यांनी खून केलेला आहे, यांनी हिंसाचार केलेला आहे, तेव्हा माझं लॉजिक असं असेल, जे खरं असेल की मला ठाऊक नव्हतं, अमुक अमुक कार्यक्रमाला मी गेलो आणि बाहेर पडल्यानंतर मला काही लोकांनी असं म्हटलं की सेल्फी काढायचा आहे, फोटो काढायचा आहे. इव्हन माझ्या कार्यालयामध्ये सुद्धा काही लोक येऊ शकतात, माझ्यासोबत फोटो काढू शकतात. त्यातला एखादा कार्यकर्ता एखादा ओळखीचा असतो, सोबतचा एखादा माणूस ओळखीचा नसतो आणि तो काहीतरी भलताच गुंड असू शकतो, हे शक्य आहे. हे मी नाकारत नाही, हे मी टाळत नाही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही थेटपणे त्या गुंडाच्या घरी जाता तेव्हा काय, मी गुंडाच्या घरी जाता म्हणजे त्या गुंडाची तुमची ओळख नाही असे म्हणण्याचा मुद्दा नाहीये. थेटपणे तुमची ओळख आहे, परिचय आहे, तुम्हाला माहित आहे, तरी तुम्ही घरी गेलेले असता. हे काहीच नाही. म्हणजे आता हे जे मी म्हणतोय हे काहीच नाही. अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. मला कळत नाही की शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर, अभिषेक घोसाळकर म्हणजे विनोद घोसाळकरांचे चिरंजीव. अभिषेक घोसाळकर हे आता ठाकरे गटामध्ये आहेत, विनोद घोसाळकर हेही ठाकरे गटाचे नेते आहेत. अभिषेक घोसाळकर यांच्यावर आत्ता गोळीबार झाला. गोळीबार झाला, तो गोळीबार केला मॉरिस नरोना नावाच्या माणसानं, तर त्यांच्यावर गोळीबार केला आणि स्वतःही आत्महत्या केली. अरे पण मला कळत नाही कारण काय, काहीतरी पैसे घेतले होते म्हणून थेटपणे गोळीबार झाला माजी नगरसेवकावर.
आणि त्यामध्ये ज्यानं खून करायचा प्रयत्न केला तोही गेला, ज्याचा खून करायचा होता तोही जातोय. चाललंय काय? या प्रकारचे पैशांचा मुद्दा असतो. मी आत्ता भाजपचा आमदार गणपत गायकवाड यानं नुकताच ज्या प्रकारे गोळ्या घातल्या पोलीस स्टेशनमध्ये, पोलिसांच्या समोर गोळ्या घातल्या माजी नगरसेवकावर. बरं, गोळ्या घालणारा भाजपचा आमदार, ज्याच्यावर गोळ्या घातल्या तो एकनाथ शिंदे गटाचा माजी नगरसेवक. दोघेही एका अर्थाने एकाच आघाडीचे, महायुतीचे, एकच पक्षीय साधारणपणे जवळीक, तरी सुद्धा त्यानं गोळ्या घातल्या, गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्यानं थेटपणे मुख्यमंत्र्यांबद्दल विधान केलं. तो असं म्हणाला, मी आमदार गणपत गायकवाड, काय विधान होतं तो? विधान असं होतं की मुख्यमंत्री गुंडांना पोचतायत, हे गुंडांचं राज्य आहे आणि या गुंडांच्या राज्यामध्ये मी एवढंच नव्हे, मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडून कसे पैसे घेतलेत वगैरे, याचे कारण काय होतं? एक जमिनीचा मामला होता, जमिनीचा प्रश्न होता. बरं, जमिनी बळकावण्याचे प्रकार, त्याच्यातनं मारामाऱ्या, खून, हा मुळशी पॅटर्न राज्यात सगळीकडे भयंकर वाढत चाललेला आहे. हा फक्त पूर्वी मुळशी पॅटर्न म्हणून ओळखला जायचा. मुळशीमध्ये तर हे आहेच, पुण्यामध्ये हे केवळ मुळशी नाही, पुण्यामध्ये हे आहेच, हे मुंबईत आहे, हे कोल्हापुरात आहे, हे सगळीकडे घडत आहे, कोकणात घडत आहे. जमिनीवरून भयंकर पद्धतीनं वाद विवाद, वितंडवाद, भांडण, खून. म्हणजे पुण्यात तर अक्षरशः या सगळ्या वितंडवादामध्ये, या सगळ्या वादामध्ये वकील पण सोबतीला होते. आणि मग कळलं की त्या वकिलांचं कामच असतं ना जमीन सोडवणं किंवा जमिनीचं आणखी काही करणं, त्यामुळे वकील सुद्धा आता याचा भाग होत आहेत असं पण पुढे आलेलं आहे. अनेक प्रकरणांमध्ये वकील पुढे येत आहेत असं लक्षात आलेलं आहे. तर शरद मोहोळच्या सगळ्या त्या प्रकरणामध्ये त्यामध्ये वकिलांचा सुद्धा वाटा होता, वकील सहभागी होते हे लक्षात आलं. मी शरद मोहोळच्या अनुषंगाने जे सगळं सुरू आहे सध्या पुण्यामध्ये ते आपण बघतोय. हे सगळं चाललंय काय? आणि पुण्यामध्ये परवा पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार यांनी थेटपणे अगदी परेड करवली सगळ्या 267 गुंडांची, गँगस्टरची. त्यामध्ये सगळे गँगस्टर्स होते, जे कुख्यात गँगस्टर्स आहेत, गुंड आहेत, ते सगळे होते. पण हे सगळे गुंड होते, सगळे परेड झाली, सगळं झालं. आपण त्याच गुंडांना नंतर त्याच पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री भेटतात. तोच एखादा गुंड जेव्हा जातो शरद मोहोळ सारखा, तेव्हा त्या शरद मोहोळच्या जाण्यानंतर, त्याच्या खुनानंतर होर्डिंग लागतात की शरद मोहोळ हे हुतात्मा आहेत, अशा प्रकारचे. हा काय प्रकार चाललेला आहे? हा महाराष्ट्र आहे का? मी आज अक्षरशः धक्का बसलेला आहे मला की उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे नेते असणारे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर याच्यावर गोळीबार झाला आणि हा गोळीबार जो आहे तो गोळीबार पैशांच्या वादातनं झाला. मॉरिस नरोनानं गोळ्या झाडल्या. हा काय प्रकार चाललेला आहे? म्हणजे मुंबईमध्ये गणपत गायकवाडचं जे झालं कल्याणमध्ये, त्याच्यानंतर हा पुन्हा प्रकार आहे. हे सगळं होणार असेल, हे सगळं जे काही गोळ्यांचं राज्य, लक्षात घ्या. क्रांतिसिंह नाना पाटील असं म्हटले होते, तुम्ही जर गोळ्या पेरल्या तर गोळ्याच उगवतील.
तुम्ही जे पेराल ते उगवतं. सरकारनं लक्षात ठेवावं, तुम्ही जे पेराल ते उगवतं. तुम्ही जर, आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला माहिती आहे की ज्वारी पेरली तर ज्वारी उगवते, बाजरी पेरली बाजरी उगवते. तुम्ही गोळ्या पेराल तर गोळ्या उगवतील, तुम्ही हिंसाचार पेराल हिंसाचार उगवेल, तुम्ही विखार पेराल विखार उगवेल. आणि हा विखार हिंसाचार आता अगदी पोलीस स्टेशन पासून ते विद्यापीठांपर्यंत पोहोचलेला आहे. विद्यापीठांमध्ये सुद्धा आता या प्रकारच्या गोष्टी घडतायत. विद्यापीठामध्ये जाळपोळ होतोय, राडे होत आहेत. पुणे विद्यापीठामध्ये हे घडलं, गोखले इन्स्टिट्यूटमध्ये हे घडवण्याचा प्रयत्न झाला, FTII मध्ये हे घडलं, हे सगळीकडे घडतंय. हा विखार पेरण्याचा प्रयत्न सुरू आहे, हा हिंसाचार पेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. वेळीच वेळीच सावध झालं पाहिजे, वेळीच सावध झालं पाहिजे, नाहीतर उद्याचा काळ फार कठीण असणार आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, हे सांगणारे साने गुरुजी हे महाराष्ट्राचे आहेत. आणि म्हणून आपल्याला प्रेमाची शिकवण सगळ्यात महत्त्वाची आहे. हा जो गोळीबार सुरू आहे जमिनीच्या वादातनं, कधी पैशांच्या वादातून, कधी कुठल्या असहिष्णुतेमुळे, कधी आणखी कुठे, आणि याला राजकीय नेत्यांचा थेटपणे पाठिंबा असणं, आशीर्वाद असणं, आणि हे नेते एकाच पक्षाचे आहेत असं मानायचं कारण नाही, हे सर्व पक्षीय आहेत. मुद्दा पक्षाचा नाही आहे, मुद्दा आहे या संस्कृतीचा. याच्यावर काम करावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी आपण बोलू, भेटू.